दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दरवर्षी 1 ऑगस्टला साजरा केला जाणारा महसूल दिन यंदा श्रीगोंद्यातही मोठ्या उत्साहात आणि शासकीय थाटात साजरा झाला. तहसील आणि महसूल विभागाच्या वतीनं शहरातील कम्युनिटी हॉलमध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील विविध शासकीय कार्यालयांचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक तहसीलदार सचिन डोंगरे यांनी यावेळी 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या कालावधीत महसूल सप्ताह राबवण्यात येणार असल्याची घोषणा केली. या सप्ताहामध्ये विविध शासकीय योजना आणि जनहिताच्या उपक्रमांची माहिती देण्यात येणार असून नागरिकांनी सक्रिय सहभाग घ्यावा असंही आवाहन त्यांनी केलंय.
1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट ह्या आठवडाभर महसूल सप्ताह म्हणून आपण साजरा करत आहोत. त्याच एक भाग म्हणून आज 1 तारखेला जे गुणवंत कर्मचारी आहेत त्याचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला होता. उद्यापासून नवीन नवीन कार्यक्रम चालू होतील. उद्या 2 ऑगस्ट रोजी शासकीय जागेवर जे 2011 पूर्वी जे अतिक्रमण झालेले आहेत ते अतिक्रमण त्याची यादी करून ते अतिक्रमण जर शक्य असेल तर नियमानुकूल करायचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करायचा आहे. 3 ऑगस्ट रोजी जे पाणंद आणि शिवरस्ते आपण मोकळे केलेले आहेत त्याच्याकडेने दुतर्फा झाडं लावण्याचा कार्यक्रम आपण घेणार आहोत. त्यानंतर 4 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान याचं आयोजन आपण महसूल मंडळाच्या मुख्यालयी सर्व ठिकाणी केलेलं आहे. तसेच 5 ऑगस्ट रोजी जे विशेष सहाय्य योजना आहेत संजय गांधीसारख्या, त्यात जे लाभार्थी DBT झालेले नाही त्या लाभार्थ्यांची यादी आपण गावावर प्रसिद्ध करणार आहोत आणि त्या लाभार्थ्यांकडून DBT करून घेणार आहोत, जेणेकरून जे काही उर्वरित लाभार्थी आहेत त्या सर्व लाभार्थ्यांना लाभ चालू होईल. तसेच 6 ऑगस्ट रोजी ज्या काही जमिनी आहेत, शर्तीवर दिलेल्या जमिनी आहेत, वर्ग 2 जमिनी शर्तभंग झालेले जे आहेत ते शर्तभंग जर निमित्त होत असतील तर ते निमित्त करण्याचा प्रस्ताव आपण वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवणार आहोत. आणि 7 ऑगस्ट रोजी एम सँड पॉलिसी म्हणजे जे कृत्रिम वाळू आहे ते तयार करण्यासाठी आपण उत्तेजन मिळावं यासाठी विशेष प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून जे खडी क्रशर आहे त्यांनी खडीबरोबर वाळू पण तयार करावी यासाठी आपण त्यांना उद्युक्त करणार आहोत. असा 1 ते 7 हा 7 दिवसाचा आठवडाभराचा कार्यक्रम महसूल सप्ताह म्हणून आपण साजरा करत आहोत. आज 1 ऑगस्ट हा दिवस जो आहे तो महसूल दिन म्हणून साजरा होतो. या दिवशी महसूल विभागातील जे कर्मचारी आहेत कोतवालापासून ते नायब सरांपर्यंत या सर्वांचा या ठिकाणी आपण सत्कार आयोजित केला होता. ज्यांनी मागच्या वर्षभरात चांगलं काम केलं, महसूल विभागामध्ये जे विविध कामं आहेत त्या विविध कामामध्ये आपला ठसा उमटवला, त्या कर्मचाऱ्यांचा अधिकाऱ्यांचा या ठिकाणी आपण सत्कार आयोजित केला होता.
आज 1 ऑगस्ट महसूल दिन, महसूल दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती पण आहे, त्यानिमित्त इथं आपल्या इथं तहसील कार्यालयाने तहसीलदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महसूल सप्ताहाचा पहिला दिवस 1 ऑगस्ट रोजी कार्यक्रम घेतला. सर्वांनी सगळी माहिती सांगितली आणि तहसील कार्यालयातील सर्व माहिती योजना सर्व सर्व वर्गापर्यंत पोहोचल्या पाहिजे असे सर्वांनी आपल्या पण विभागाचे जी सलोखा योजना असेल किंवा आभय योजना असेल, आभय योजना म्हणजे तपासणीतील जे जे मुद्रांक शुल्क भरायचे राहिले असेल कोणाचे तर त्या आभय योजनेखाली माफीमध्ये बसतील आणि त्याला पण मुदत वाढ दिलेली आहे शासनाने आणि सलोखा योजनेला पण मुदत वाढ दिलेली आहे. त्याच्यामुळे आदला बदल नाही का सलोखा योजनेच्या अंतर्गत अशा परत 1% माफी महिलांसाठी फ्लॅट घेण्यासाठी महिलांच्या नावावर जर 1% घेतलं तर त्यांना 1% माफी बसते, तरी ती सर्वांनी त्याचा पण लाभ घ्यावा. महसूल दिनाच्या परत सर्वांना शुभेच्छा.
महसूल दिनाचं औचित्य साधत आजच्या दिवशी महसूल विभागातील गुणवंत कर्मचाऱ्यांचा सत्कार केला गेला. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना सन्मानित करण्यात आल्यामुळं सर्वांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. या कार्यक्रमात दुय्यम निबंधक अधिकारी गोरख तारगे यांनीही सर्वांना महसूल दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तर महसूल सप्ताहामध्ये होणाऱ्या उपक्रमांविषयी समाधान व्यक्त करत त्यांनी महसूलच्या कार्याचं कौतुक केलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.